भाजपला दूर ठेवण्यासाठी लातूरकर G24 ग्रुपच्या वतीने एकवटल्याचं पाहायला मिळतंय.
फक्त आणि फक्त Congress आणि वंचित बहुजन आघाडी यांनाच आपण मतदान करावं. या शहराचा विकास Congress पक्षच करू शकतो. जातीवाद फक्त काँग्रेसच नष्ट करू शकतो.
Latur जिल्ह्यामध्ये काय तुम्ही हे ठरवलंय, किती जण आहेत, किती संघटन, म्हणजे ही जी G24 आहे हे किती जणांचं संघटन आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही निर्णय केला? तुम्ही सगळे बिनशर्त पाठिंबा देता, सगळेजण एकत्र येता, तुम्हाला वाटतंय का की या पाठिंब्यानं तरी सगळी Congress किंवा वंचित बहुजन आघाडी थेट लढते, त्यांना फायदा होणार? जे राजकारण चाललंय ते चुकीच्या मार्गावर चाललंय.
राजकारण कुठल्या दिशेनं चाललेलं आहे?
लोकशाही मूल्यांचं नाव घेत असताना भाजपवाल्यांनी या सगळ्या लोकशाही मूल्यांना नख लावण्याचं पाप केलेलं आहे. बिनविरोध निवडणुका करण्याचं काम जर होत असेल, हीच भाजप मागच्या वेळेस बिनविरोध निवडणुका झाल्याच्या नंतर एक आकाशपाताळ एक करत होती. सत्तेमध्ये आल्याच्या नंतर लोकशाही प्रक्रियेला संपवण्याचं काम भाजपच्या वतीनं चालू.
निवडणुकीमध्ये
सत्ता आणि संपत्तीच्या माध्यमातून त्यांना जे काही पाहिजे ते करतायत ते, म्हणूनच आम्ही जाणीवपूर्वक Congress आणि वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा दिलेला आहे.
ते संविधानच ते गायब करू पाहत आहेत.
येतो येतो येतो. का तुम्ही भाजपला विरोध करताय या निवडणूक?
मोठमोठे पक्ष फोडायचे.
येतो मी त्याच्यावर. काय निर्णय केलेला आहे या निवडणुकीत?
या 53 लोकांनी एकत्रित येऊन Latur शहराची संस्कृती, Latur शहराची हिंदू मुस्लिम एकता, पहिलं बोलायचं प्रवृत्ती अशी आहे की त्यांनी भाषा वापरली, आपल्याला बी ते आवडली नसेल.
चुकून गेलंय म्हणजे शब्द.
प्रचार करणार आहोत वंचित Congress आणखी वंचित आघाडीचा. Latur शहरामध्ये G20च्या माध्यमातून
शर्त पाठिंबा, त्यांना पाठिंबा द्यायला बोलणं वगैरे झालंय का बिनशर्त सगळं सुरू असणार आहे का? चार ठिकाणी तर भाजप आलं की सत्य
हे आहेत कुठे नेते, हे काल परवा तर काँग्रेसचेच होते ना.
नक्कीच लातूरची जनता हे सेक्युलर माइंडची आहे आणि सेक्युलर विचारच लातूरला पुरेसा आहे आणि तेच आपल्याला करायचं आहे.
फक्त आणि फक्त Congress आणि वंचित बहुजन आघाडी यांनाच आपण मतदान करावं. या शहराचा विकास Congress पक्षच करू शकतो. जातीवाद फक्त काँग्रेसच.
महानगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे, प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि त्या अगोदर G24 group जो आहे लातूरचा, त्यांचं म्हणणं काय आहे, भाजपला रोखण्यासाठी सगळेजण एकत्र आलेत आणि त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला. या सगळ्यावर बोलण्यासाठी हे सगळे जे लातूरकर आहेत ते माझ्यासोबत आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे? खरं तर अनेक क्षेत्रामध्ये व्यावसायिक क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल किंवा राजकीय क्षेत्र, या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी ही मंडळी आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया की ही सगळी परिस्थिती काय आहे लातूरची आणि यांनी हा निर्णय का घेतलाय, काय निर्णय घेतलेला आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे? लातूरची ही निवडणूक आहे महानगरपालिकेची, सगळेच पक्ष वेगवेगळ्या पद्धतीने लढत आहे, तुम्ही काँग्रेसला पाठिंबा देण्याचा आणि काय म्हणणं आहे नेमकं तुम्ही?
नाही, लातूरामधले जे की सामाजिक सौहार्दाचं जे वातावरण आहे ते कायम टिकून राहिलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही काँग्रेसच्या बाजूनं उभे आहोत.
तुम्ही एक पत्रक काढलंय, त्या पत्रकात नेमकं काय आहे, काय लिहिलेलं आहे मजकूर?
त्या पत्रकामध्ये सध्या देशातील काय परिस्थिती आहे आणि राजकारण कुठल्या दिशेनं चाललेलं आहे आणि ते चुकीच्या दिशेनं चाललेलं आहे हे नमूद करून आपण ते योग्य वळणावर आणलं पाहिजे असा अपील लोकांना केलेला आहे.
काय वाटतंय तुम्हाला की जे राजकारण चाललंय ते चुकीच्या मार्गावर चाललंय?
भाषावार प्रांत रचनेच्या नंतर महाराष्ट्राची निर्मिती झाली. महाराष्ट्राच्या निर्मितीच्या नंतर पंचायती राज्य, शिक्षण, सहकार ह्या तीन माध्यमातून बहुजन समाजाचा उद्धार आणखी विकास करण्याचं जे राजकारण महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं, हे सगळंच नष्ट करून केंद्रित पद्धतीची सत्ता स्थापन करण्याचं काम भाजपच्या वतीनं होतंय. या सगळ्या गोष्टीला विरोध करण्यासाठी पंचायती राज्य लोकांच्या सहभागानं अत्यंत प्रबळ झालं पाहिजे. लोकांचे प्रश्न लोकांच्या माध्यमातून सुटले पाहिजेत. दुर्दैवानं भाजपच्या नेतृत्वानं पंचायती राज्य आणखी पंचायती राज्याला एक केंद्रित करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये सुरू केलेलं आहे. या गोष्टीचा आम्हाला
म्हणजे कसं केलंय जरा समजावून सांगा. ते त्याच पद्धतीनं, त्याच घटनेवर, त्याच लोकशाहीच्या मूल्यांवर निवडणुकीद्वारे हे सगळं करते.
आता लोकशाही मूल्यांचं नाव घेत असताना भाजपवाल्यांनी या सगळ्या लोकशाही मूल्यांना नख लावण्याचं पाप केलेलं आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर मतदारांना हजार हजार पाचशे पाचशे रुपये जर वाटलं जात असतील किंवा दबाव आणून पंचायती राज्याच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध निवडणुका करण्याचं काम जर होत असेल, हीच भाजप मागच्या वेळेस बिनविरोध निवडणुका झाल्याच्या नंतर एक आकाशपाताळ एक करत होती, पण दुर्दैवानं सत्तेमध्ये आल्याच्या नंतर लोकशाही प्रक्रियेला संपवण्याचं काम भाजपच्या वतीनं चालू आहे.
गवारे सर, पैसे वाटतात काय सगळे निवडणुकीमध्ये?
सत्ता आणि संपत्तीच्या माध्यमातून त्यांना जे काही पाहिजे ते करतायत ते. काल अंबरनाथचं जर बघितलं तर काँग्रेसचे 12 नगरसेवक त्यांनी सरळ सरळ BJPमध्ये घेतले. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये विशेषतः आज महाराष्ट्रामध्ये सत्तेत असणारा भारतीय जनता पक्ष, अजित पवारची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना हे सगळे एकमेकांच्या विरोधात लढत आहेत आणि त्यांना पुन्हा एकत्रच यायचं आहे. हे सगळी नाटकं आहेत त्यांची. परंतु पूर्ण महाराष्ट्रातला किंवा लातूरचा जो पुरोगामी विचाराचा पाईक आहे, नागरिक आहे, त्याने हे ओळखलं. म्हणूनच आम्ही जाणीवपूर्वक Congress आणि वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा दिलेला आहे.
पण तुम्ही सगळे बिनशर्त पाठिंबा देता, सगळेजण एकत्र येता, तुम्हाला वाटतंय का की या पाठिंब्यानं तरी सगळी Congress किंवा वंचित बहुजन आघाडी थेट लढते, त्यांना फायदा होणार आहे?
हे पहा, उद्याच्याला इतिहास लिहित असताना एक चिमणीचं उदाहरण तुम्हाला माहीत आहे, आग लागली त्या ठिकाणी बाकी सगळे आग लावणारे होते, पण एक चिमणी आपल्या छोट्याशा चोचीमध्ये पाणी आणून घालत होती. तिला विचारलं तुझ्या पाण्यानं का होणार आहे? ते म्हटलं की उद्याच्याला माझं नाव आग लावणाऱ्यामध्ये नसणार आहे याची मला खात्री आहे. आम्ही प्रयत्न करत आहोत. मुळामध्ये हे भाजप सरकार 2014मध्ये चुकीच्या पद्धतीनं सत्तेवर आलेलं आहे आणि येऊन या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो या भारताचं संविधान लिहिलं आहे ते संविधानच ते गायब करू पाहत आहे.
तुम्ही सगळेच विरोध करताय का? हे सगळी मंडळी भाजपच्या विरोधीच आहे का मग सगळे? का तुम्ही भाजपला विरोध करताय आणि या निवडणूक येतो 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 हा का विरोध करताय? आणि तुम्हाला वाटतंय का की अशा पद्धतीने जर सगळेजण एकत्र आल्या तर सत्ता पालट होऊ शकतो?
नक्कीच देशामध्ये जी परिस्थिती भाजपानं निर्माण केली 2014च्या नंतर, म्हणजे मुख्य त्यांची जी निवडणूक आयोग असेल किंवा कोर्ट असेल किंवा अशा प्रशासनिक जे संस्था आहेत त्यांना कुठं ना कुठं बदनाम करण्याचा, कुठं ना कुठं शंका निर्माण करण्यासारख्या गोष्टी होत आहेत. हे आपण सगळे सज्ञ आहोत, आपल्याला सगळ्याला माहीत आहे. फक्त आपला महाराष्ट्रामध्ये आपण बघितलो की मोठमोठे पक्ष फोडायचे.
येतो मी त्याच्यावर. Latur जिल्ह्यामध्ये काय तुम्ही हे ठरवलंय? किती जण आहेत, किती संघटन, म्हणजे ही जी G24 आहे हे किती जणांचं संघटन आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही निर्णय केलेला आहे?
या संघटनेमध्ये Latur शहरातील सर्वच शांतताप्रिय नागरिक आपण असं म्हणू शकतो.
नाही नाही, तुमची संख्या सांगा की किती लोकांची ही सगळे संघटन आहे आणि काय निर्णय केलेला आहे या निवडणुकीमध्ये?
आता या संघटनेमध्ये सर्व मिळून एक 53 लोक आहेत, 53. या 53 लोकांनी एकत्रित येऊन अशा पद्धतीचं काम आम्ही चालू केलेलं आहे. तर मुळात मी नॅशनल आणि इंटरनॅशनल बोलणार नाही, परंतु Latur शहराची संस्कृती, Latur शहराची हिंदू मुस्लिम एकता या सर्व गोष्टी आपण ऐकलात. भाजपाचे प्रदेश अध्यक्ष ज्या पद्धतीनं त्यांनी भाषा वापरली, किमान आपल्याला बी ते आवडली नसेल आणि पूर्ण Latur जिल्ह्याला, पूर्ण महाराष्ट्राला ते आवडलेली नाही.
मुख्यमंत्री इथं आले होते, त्यांनी सांगितलं ना चुकून गेलंय म्हणजे शब्द.
हे बघा, एखादा माणूस संस्कारी राहिला आणि त्याच्यात गुण चांगले राहिले, त्याच्या तोंडातून हा शब्दच निघू शकत नाही. ह्यांची संस्कृतीच अशी आहे, पहिलं बोलायचं, प्रवृत्ती अशी आहे की बोलायचं आणि त्यानंतर त्याच्यावर असं पोचारा फिरवायचा. तर बोलले ना ते आवडलेलं नाही. आणि आमचं एकच मत आहे की या Latur शहराची संस्कृती, या Latur जिल्ह्याची एकता आणि अखंडता हे टिकली पाहिजे.
आता तुम्ही सगळे सांगायला की प्रचार बी करणार आहोत.
आणि
नाही नाही, त्याच्यावर या, प्रचार बी करणार आहोत. आता प्रचार म्हणलं की निवडणूक आयोग आला, त्याच्याकडे पत्र देणं आलं, आता तुम्ही कुणाचा प्रचार कसा करणार आहोत?
आणि आम्ही प्रचार करणार आहोत वंचित Congress आणखी वंचित आघाडीचा.
बिनशर्त पाठिंबा, त्यांना पाठिंबा द्यायला बोलणं वगैरे झालंय का बिनशर्त सगळं सुरू असणार आहे?
नाही, G24ची भूमिका स्पष्ट आहे इथं असणारा वर्ग हा बौद्धिक आहे, वैचारिक आहे आणि यांच्या भूमिका स्पष्ट आहेत. बिनशर्त पाठिंबा याचा अर्थच असा आहे की या Latur शहरामध्ये जातीवादी शक्ती वाढली न पाहिजे, भारतीय जनता पक्ष न आला पाहिजे. आपण जे आत्ता प्रश्न केला माननीय विलासरावजी देशमुखांच्या आठवणी पुसण्याच्या बाबतीमध्ये रवींद्र चव्हाणांनी जे वक्तव्य केलं आणि तुम्ही म्हणालात की मुख्यमंत्र्यांनी ते नाही म्हणले, आम्ही चुकून झालं, परंतु चुकून होत असताना रवींद्र चव्हाणची जी खुलासा होता त्या खुलाशामध्ये त्यांनी असं स्पष्ट केलं की जर त्यांच्या चिरंजीवाला वाईट वाटलं असेल तर, इथं चिरंजीवाचा प्रश्न नाही, विलासरावांच्या स्मृती या महाराष्ट्रात नाही, मराठवाड्यात नाही, सगळीकडेच प्रत्येक नागरिक.
काय हवा आणि मूड काय? ठीक आहे, मूड काय सगळा सुरू आहे ते सांगा. Latur मध्ये परिवर्तन होईल असं दिसतंय का? तोच ट्रेंडिंग पद्धतीनं महानगरपालिकेत 2017ला सत्ता आली होती की भाजप?
भाजपची सत्ता आली होती पण तो अपघात होता. आणि आता Latur मध्ये
आपण किती अपघात, आता महानगर परिषदांच्या निवडणुका झाल्या त्याच्यात बी अपघातच झाला का? 4 ठिकाणी तर भाजप आलं की सत्तेत, सगळीकडे नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये Latur जिल्ह्यात तर झालंय की.
कुठे Latur शहरात जिल्ह्यात तर हा तिथे आता पहिल्यांदा झालेला अपघात आहे आणि Latur महानगरपालिकेचा पहिला अपघात होता.
हा,
यांची लोकसभा एकदा दोनदा आली आणि लोकांच्या लक्षात आलं की हे काही लोकसभेला उपयोगाचे नाही.
बरं, शेवटचा प्रश्न, कशा पद्धतीनं तुम्ही ते निवडणुकीचा प्रचारच करणार होती जरा समजून सांगा, कसं करायचा प्रचार?
आम्ही 18 प्रभागामध्ये जाऊन आम्ही कॉर्नर मीटिंग घेणार आहोत आणि आपल्याला जे सांगितलं 10 तारखेचं आणि 12 तारखेचं, संभाजी भगत आणि रतनलालजी हे दोन कार्यक्रम स्टेज कार्यक्रम आमचे आहेत आणि पूर्ण प्रभागामध्ये जाऊन आम्ही सर्व प्रतिष्ठित आणि तिथल्या सुजाण नागरिकांना भेटून फक्त आणि फक्त Congress आणि वंचित बहुजन आघाडी यांनाच आपण मतदान करावं, त्याचे कारणं, त्याच्या मागचे कारणं काय आहेत आणि या शहराचा विकास Congress पक्षच करू शकतो आणि या Congress या शहरातील जातीवाद फक्त Congress च नष्ट करू शकतो, ही भूमिका घेऊन आम्ही जाणार आहोत.
बरं, इथल्या नेत्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचे? भाजपचे नेते काम करायला त्याच्याबद्दल काय सांगा, थोडक्यात थोडक्यात सांगा, चांगलं करायलेत का ते? मग
नाही, भारतीय जनता पक्ष आहेत कुठे नेते, हे काल परवा तर Congress चेच होते ना, म्हणजे ते फार काही निष्ठावंत आहेत असं काही नाही, ते फक्त सत्तेला चिकटलेले, म्हणजे काय म्हणतात गुळाच्या पिंड हे ढेपीला मुंगळी जशी चिकटतात त्या पद्धतीचे आहेत, त्यामुळे ह्यांच्याकडून फार अपेक्षा नाही आहे.
कशी असणार आहे निवडणूक मग? हे सगळं बदल होईल वाटायले काय मग तुम्हाला सगळ्यांना?
नक्कीच Latur ची जनता हे सेक्युलर माइंडची आहे आणि सेक्युलर विचारच Latur ला पुरेसा आहे आणि तेच आपल्याला करायचं आहे.
हे होते G24 ग्रुपचे सगळे लोक, यांनी स्पष्ट केलेलं आहे की आम्ही Congress ला पाठिंबा दिलेला आहे, आम्ही त्यांच्या सोबत नसलो तरी आम्ही प्रचार देखील करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळं भाजपला दूर ठेवण्यासाठी लातूरकर G24 ग्रुपच्या वतीने एकवटल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं गुलाल कुणाचा लागणार, गुलाल कुणाला लागणार? आता G24 सारखे जे अभ्यासक आहेत ते एकत्रित येऊन कशा पद्धतीने सामोरं जाणार, लोकांना प्रबोधन करणार का, का लाडक्या बहिणीच्या जोरावरती आणि जे भाजप सांगतंय त्या जोरावरती भाजप सत्तेत येणार, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. इथेच थांबूया, धन्यवाद.